नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरीचे 2000 रुपये पडणार ते सविस्तर बघूया. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेती व्यवसाय हा राज्याच्या अर्थव्यवस्थेचा मुख्य कणा मानला जातो. शेतकरी मित्रांनो, मात्र निसर्गाची अनिश्चितता आणि वाढता खर्च यामुळे शेतकरी नेहमीच आर्थिक संकटात असतो. या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी राज्य सरकारने namo shetkari yojana चालू केली. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा मुख्य उद्देश जर बघितला तर सामान्य शेतकऱ्यांना आर्थिक बळ देणे आणि जे अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी ही योजना अत्यंत दिलासादायक ठरत असून त्यांच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. शेतकरी मित्रांनो, आता सध्याच्या अपडेटनुसार जर बघितले की नमो शेतकरीचा 8वा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार, तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयांचा पुढील जो हप्ता आहे हा 8वा, तो 30 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कारण शेतकरी मित्रांनो, हा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणाऱ्या खर्चासाठी मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. या तारखेचे महत्त्व आणि विशेष महत्त्व काय आहे, तर कारण 1 फेब्रुवारी 2026 रोजी देशाच्या वार्षिक अर्थसंकल्प सादर होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारचा प्रयत्न काय असणार की 2025च्या अर्थसंकल्पातील प्रलंबित हप्ता म्हणजे बजेट सादर होण्यापूर्वीच या हप्त्याचे वितरण करणे गरजेचे आहे, जेणेकरून जुन्या आर्थिक वर्षातील देयक पूर्ण होतील. त्यामुळे 30 जानेवारीपर्यंत हा हप्ता खात्यावर जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, दरवर्षी 1 फेब्रुवारी रोजी देशाचा अर्थसंकल्प सादर केला जातो. त्यानंतर नवीन आर्थिक वर्षासाठीचे नियोजन सुरू होते. त्यामुळे मागील आर्थिक वर्षाच्या संबंधित सर्व प्रलंबित बजेटपूर्वी बजेट हे आवश्यक करणे असते. शेतकरी मित्रांनो, म्हणजे नवीन वर्षाचे नवीन बजेट चालू होतील. आता याच कारणामुळे नमो शेतकरी योजनेचा चालू आर्थिक वर्षाचा हप्ता या बजेटपूर्वीच म्हणजे 30 जानेवारीला शेतकऱ्यांच्या खात्यात येण्याची शक्यता आहे. आता वर्षासाठी पुढील हप्ता वेगळ्या टप्प्यात दिला जाईल. ही प्रक्रिया सरकारच्या आर्थिक नियोजनाचा एक भाग असतो. शेतकरी मित्रांनो, त्यानुसार नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरायचे किंवा चिंता करण्याचे कोणतेही कारण नाही. जर एखाद्या शेतकऱ्याचा हप्ता उशिरा मिळत असेल तर त्यांनी eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यानंतर आधार कार्ड हे बँकेसोबत लिंक करणे सुद्धा आवश्यक आहे. त्यानुसार बँक तपशील योग्य आहे की नाही आणि तुमचे कागदपत्रे बरोबर आहे की नाही हे सुद्धा तपासणे तेवढेच गरजेचे असते. शेतकरी मित्रांनो, तेव्हाच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता मिळणार आहे. व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.